श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर मग आपण आज पैठणी ब्लाऊजची बॅक डिझाईन बघणार आहे. ब्लाऊजची टोटल उंची आहे साडेतेरा इंच, शोल्डर आहे पाच इंच, गळ्याची रुंदी आहे दोन इंच आणि खालनं आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, गुंड्याचा आकार देण्यासाठी साडेपाच इंच. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. सव्वा सव्वा इंचावर मार्क करायचा आहे आणि गळ्यासाठी दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण कॅनव्हास पेपरवर आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर ठेवला तर परफेक्ट गळ्याचा आकार येतो. आपण हे कट करून घेऊया. कॅनव्हास पेपर कट करून घेतलेला आहे. आता ब्लाऊज पीस कट करूया. पॅच कट करून घेऊया. पॅचसाठी मी इथे ब्लाऊजचा डबल कापड वापरलेला आहे. कॅनव्हास पेपर प्रेस करून घेतलेला आहे, तो कट केलेला आहे. आता ब्लाऊजला सगळ्या बाजूंनी शिलाई मारून घेतली. आता हा पॅच जोडून घेऊया. पॅचला दुसऱ्या बाजूने शिलाई मारून घेऊ.
त्याला आपण कॉन्ट्रास्ट पट्टी जोडणार आहोत. कॉन्ट्रास्ट कापडाची पायपिंग केली तर गळा अजून सुंदर दिसतो. पायपिंग तयार करून घेऊया. गळ्याला आता आपण लेस लावून घेऊया. लेस लावली की गळ्याला आणखी छान लुक येतो. आपण हा पॅच तयार करून घेऊया. पॅचलाही कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग करून घेऊया. पॅचलाही लेस लावून घेऊया. आता हा पॅच जॉईन करून घेऊ. आता दुसरा पॅच तयार करूया. कॅनव्हास पेपर दिसू नये म्हणून आणखीन एक अस्तर लावलेला आहे.
सर्व बाजूंनी शिलाई मारून घेऊ. अडीच इंचाची आपण कॉन्ट्रास्ट पट्टी कापलेली आहे, त्याला आपण शिलाई मारून घेऊ. या पट्ट्या आपण आता सरळ करून घेऊया. आपल्याला यामध्ये मणी टाकून छोटे छोटे बो तयार करून घ्यायचे आहे. असे आपण तीन बो तयार करणार आहे. आता आपण हे शिलाई मारून घेऊ. सेम दुसरीकडेही तशीच शिलाई मारून घेऊ. आता हा पॅच जोडून घेऊया. अशाच व्हिडिओसाठी Veda Classic Stitchingला शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.